नमस्कार, तर आज मी तुमच्यासोबत नारळी पौर्णिमा विशेष नारळी भाताची रेसिपी शेअर करणार आहे. चवीला अतिशय छान लागतो हा भात. चला तर रेसिपी बघूयात. तर मी ते 1 कप बासमती तांदूळ घेतलेत. याला आपल्याला अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत बाकीचं साहित्य बघून घेऊयात. तर इथे ओलं नारळ घ्यायचे तुम्हाला फ्रेश, पण मी जेव्हा नारळ फोडलं ते थोडंसं कोरडं होतं त्यामुळे ते असं दिसतंय. जेवढे तांदूळ आहेत त्यापेक्षा अर्ध्या क्वांटिटीचा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी आणि त्यानंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा, लवंग आणि एक हिरवी वेलची. तर 1 चमचा एवढं तूप टाकले. सुरुवातीला खडे मसाले, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचेत 1 ते 2 मिनिटे आणि त्यानंतर भिजवलेले तांदूळ टाकून ते पण तुपात आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला नारळाचंच दूध घालायचे. विकतही भेटते किंवा तुम्ही घरी पण बनवू शकता. आणि थोडेसे 3 ते 4 एवढे केसरचे थ्रेड्स टाकलेत मी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर स्किप पण करू शकता. त्यानंतर झाकण ठेवून या नारळाच्या दुधामध्येच आपल्याला भात व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि भात शिजला की त्यानंतर ओलं खोबरं आणि गूळ घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि गूळ विरघळेपर्यंत परत साधारणतः 5 मिनिटे याला आपल्याला झाकून ठेवायचे. गूळ छान व्यवस्थित विरघळला की मग वरतून 1 चमचा तूप, थोडंसं जायफळ किसून घालायचे आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. इथे फळ वेलची पावडर याचा खूप छान फ्लेवर येतो या भातामध्ये. तर इथे आपला नारळी भात बनून तयार आहे. तर या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा हा भात नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.